नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर चला आता आमची उन्हाळ भटकंती चालू झालेली आहे. आज आहे रविवारची संध्याकाळ आणि बघा ध्रुविका, मी आणि योगिता आम्ही निघालो आहोत उन्हाळ भटकंतीवरती. आणि आता हा भटकंतीचा प्रवास सुरू झालेला आहे. हा रस्ता दिसतोय तो आहे अर्नाळा रोड, जिकडे आपण अर्नाळा बीचवर चाललो आहोत. आणि आजूबाजूला जी काही दृश्य आहेत ते टिपत टिपत नारळाची झाडं, बाकीची झाडं सगळी टिपत टिपत मस्त एकदम मोकळ्या रस्त्यावरती मी राईड करतो आहे. आणि बघा तिकडे एक भातशेती लागलेली आहे. या भातशेतीकडनं आपण पुढे सरकतोय हळूहळू. तर आता आपण पोचलो आहोत अर्नाळा गावामध्ये. तिथे फिश मार्केट आहे, मस मासे मार्केट आहे, तिकडे आपण आलो आणि आम्हाला इकडे लागलं आहे भयंकर ट्रॅफिक. या रस्त्यांना वाट काढत काढत आम्ही मार्गक्रमण करत आहोत. तर बाजूला इकडे जे काय मासेवाले काकी बसल्या होत्या, ताई बसल्या होत्या, तिकडे योगिताचं लक्ष वेधलं गेलं आणि ती तिकडे शूट करते. ती मला सांगते की इकडे बघा हे असं आहे तर तसं आहे. मी म्हटलं बाई आता आपल्याला पहिले नाही आपलं समुद्रकिनारी पोचूया, नंतर येताना आपण काय ते बघूया. आपण जाताना खूप भयंकर ट्रॅफिक होती, कारण संध्याकाळची वेळ होती. सगळे लोक इकडे समुद्रकिनारी भटकंती करायला आले होते. बघा रस्त्या रस्त्याच्या दुतर्फाही सगळ्या मासळीवाल्या बसलेल्या आहेत आणि इकडनं या संध्याकाळी वाट काढत जाणं म्हणजे खूप दिव्य काम असतं. आणि आम्ही ते मार्ग काढत काढत आता पुढे सरकत आहोत. तर आता मग अर्नाळा पट्टीमध्ये आपण प्रवेश करत आहोत आणि त्याच्यामध्ये बघा हा सूर्य बघा कसा छान दिसतोय, मावळतीला आला आहे. आणि रस्त्याच्या दुतर्फा अशी छान अशी एकदम मळे मळे आहे तिकडे, असे म्हणू शकतो आपण, म्हणजे अशी खळगावी असतं तसं. तिकडे मस्त सुके मासे असे वाळवले जात आहेत, त्याच्यामध्ये बोंबील आहेत, जवला पण दिसतो आहे छान छान, काय काय ठिकाणी बांगडे पण दिसले आम्हाला. आणि आता आपण प्रवेश करत आहोत किनारपट्टीमध्ये अर्नाळ्याच्या.
चल थांब, बाबांना तर येऊ दे. ध्रुविका हाय कर, हाय.
तर आता आम्ही आलो आहोत किनाऱ्यावरती आणि इकडे पहिलं दिसतंय ते बंजी जम्पिंगचं. ध्रुविकाला आम्ही त्यासाठी तयार केलं आणि ध्रुविका पण मोठ्या धाडसाने तयार झालेली आहे. पहिलीच तिची वेळ आहे आणि ते दादा तिला समजवत आहेत की कसं काय करायचं. म्हात्रे बंधू म्हणून त्यांचं आहे बंजी जम्पिंगचं. ते ध्रुविका स्टार्ट करते. आता बघूया कशी काय ती ह्याच्यात बंजी जम्पिंग करते.
उडी मार, तू मार, पायाचं घे वर कर.
उडी मार, उडी मार.
जोरात दाब, दाब पाय जोरात असं.
वा,
कर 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 जोरात पाय जोरात लाव आणि वर घे. मग वर जाणार अरे अजून मस्त मोबाईलवर बघतेस तर ती.
जोरात
जोरात पाय दाब खाली. हा जोरात खाली पाय दाब.
कर या, घरी मारतेस ना उड्या.
घरी उड्यात पाय आपट जोरात.
आपट पाय जोरात
हा कर
जोरात
कर.
पाय बरोबर ठेव, खाली घे खाली घे. सोना ए
लाटांबर लाटा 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 ग.
तुम्ही वरती बघ
अबे फोटो.
कसं लाटामध्ये
हा लाटांबर अरे अरे इथे.
आलो आता अर्नाळच्या बीच वरती आहे ना, खूप दिवसांनी आलो. सोनूची उड्या चालली, सोनू उडी मार, उडी मार, ये. तर मजा आली आज, खूप उशिरा आलो पण मजा आली की नाही आहे ना. आम्ही फोटोशूट केले, रील बनवले. तर कसं वाटलं, खूप दिवसांनी आलो. त्या तुम्ही कशा वाटलं बाबू?
छोटी आली.
हे चल काय नाही मागे गे. आम्ही उंटाची राईड घेतली, त्याच्यामध्ये योगिता वरती चढायला घाबरत होती आणि ॲक्च्युली मी पण घाबरत होतो. आम्ही उंटात चढलो, राईड पण केली, पण त्या भीतीमध्ये आम्ही शूट करायचं विसरलो. त्याच्यानंतर मग आम्ही खाली आलो. इकडे मग आता योगिता मका आणि भेळ घेऊन आली आहे. इकडे ध्रुविकाचा वाळूतला खेळ सुरू झालेला आहे आणि आता संध्याकाळ होत आलेली आहे, जवळजवळ साडेसहा वाजायला आलेले आहेत. आणि हे बघा सगळी पुन्हा अंधार होत आले आहे आजूबाजूला. आणि हे बघा ध्रुविकाने इकडे आता किल्ला बनवायला घेतलं की किल्ला बनवाय की काय बनवायचं तिचं तिलाच माहिती. आणि मस्त खेळते आहे. आणि इकडे मस्त आता थोडा अंधार होत झाला आहे, त्यामुळे अंधारात आता आम्ही पटकन पटकन आटपून निघाच्या मार्गावर. इकडे भेळ आणि म मका खाऊन आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही थोड्या वेळाने इकडनं निघू.
माझा बच्चा तो गो, माझा बच्चा तो, ए माझी कुतली ती, माझी लाडी ती.
ध्रुविका रागवली आहे.
नाही अरे बाबू,
काय बोललं जवळ गेलं? अरे रडू
काय
भाऊ आहे तुझा,
नको, रडते कशाला?
झालं
तुझा भाऊ आहे ना तो. जा तू पण जा, तू पण जा, तू पण जा.
अरे आबा आज आलो पण त्याला घेतलं ना.
तुझा भाऊ, तुझा भाऊ
ओ
बाबू?
आहे ना, छोटा भाऊ आहे ना.
तुझा काकांकडे जा, भाऊजी काकांकडे, भाऊजी काकांकडे जा.
सॉरी बोल, ए दीदीला सॉरी बोल, कान पकडून.
लाडी लाडी करून घेतो, लाडी लाडी.
ये ये तू पण ये, तू पण ये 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 ये.
उ उ उ उ उ उ
माझी परी आहे ती ग, माझी
माझे बाबू आहे ना, त्याला तरी समजेल.
ये देखो, ये देखो,
मारतो मारायचं
तू मामीची लाडकी
ये
मारणार तू.
आहेस की नाही?
सॉरी म्हण दीदीला, सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण.
ए मामी, ए मामी सुप्रिया, तिला घे जरा लाड कर, त्याला राग आला बघ.
तुला आले सॉरी म्हण, सॉरी म्हण. जा
त्याला लाड आम्ही करतोय ना, तर इथे काय झालं बघ, इथे पोटात दुखतं.
जा जा. हे काय, हे काय, हे काय, हे काय?
<laughs>
हो बाबा, कुस्त्या करताय.
जा. ती बघ घेतलं.
ए बाबा, आता ह्याचं बघ काय झालं.
अरे वा वा वा.
हे
अरे चष्मा
आता सोडा सोडा बघू, सोडा आता.
तू मारायचा त्यांना,
नाही
नाही मारणार. इथे बघा, अग
उडी मारेल अंगावर. डब्ल्यू डब्ल्यू एफ.
हो.
ए खुर्ची.
काय काय
हा हो जातो, जाऊया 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 जाऊया. सॉरी सॉरी सॉरी.
हे नातवंडांना
काय आलं
आजीच कडे जायचं बोललात ना, जाऊया जाऊया रे.
आजींचे लय पुळके असतात.
बाबा? असं करता
होय एकटी आहे.
तिला आता राग आलाय म्हणजे चला घरी.
काय झालं बाळा?
अरे त्याला मी प्रेमाने घेतला, आत पाबी दिली ना, तर तो
तर आमची ॲनिव्हर्सरी आहे पंचवीस तारखेला, तर आम्ही सव्वीस तारखेलाच केक आणलेला आहे, कारण आज रविवार आहे, सगळे आहोत, त्याच्यामुळे आम्ही आज केक कापते. योगिता आणि माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. लग्न किती वा वाढदिवस?
सहा वर्ष झाली होतील उद्या सहा वर्ष.
सहा वर्ष झाली. आणि हे आमचे बाबू आहे, ते बाबूला घाई झाली. बाबूने ते केकची अवस्था काय केली माहिती तुम्हाला दाखवतो. ते केकचं काय केलं माहिती, ते केकला तुम्हाला दाखवतो एक मिनिट. तर हा केक आम्ही आणलाय. तर इकडे बघा, हे बघा, हे सगळं हलवून हलवून ना ध्रुविकाने मगाशी पिशवी घाई केली केक खायची केक खायची, तर तिकडे जरा नाव पुसलं गेलं माझं योगिताचं, तर त्यामुळे केक असं आहे. तर चला आता आपण केक कापून घेऊया. तर चला आता आपण केक कटिंग करूया. योगिता आई पकड हात, आई पण सोबत आहे. Happy anniversary Yogita, happy anniversary Yogita, anniversary.
Happy birthday happy Amay आणि Yogita, Yogita, Amay Amay, happy हार्दिक.
हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. तुम्ही कशी काय चालू आहे? अरे अरे वा वा, बाबू बोलवते. अरे वा वा वा.
काय काढलं बाबू, एवढासा तुकडा.
ए वरतो नको, क्रीम नको, आजीला क्रीम दिलं.
तशा प्रकारे आमचं केक कटिंग झालंय, सेलिब्रेशन झालंय. ॲक्च्युली पंचवीस तारीख उद्या आहे, आम्ही चोवीस तारखेला ते करतोय. ध्रुविका इकडे गट्टम करायला सुरुवात केली
तरी तुम्हाला पंचवीस तारखेलाच आमच्या अॅनिव्हर्सरीचं बघायला मिळेल.
मी, त्यासाठी आता हा व्हिडिओ केलाय आणि उद्या सगळे कामावर पण आम्ही असणार आहे, त्यामुळे आजच कापून घेऊया. तर चला, thank you, धन्यवाद. आणि आमचा व्हिडिओ आवडला तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा.
जा आपले सगळे सबस्क्राईब, सगळे आपले जे पाहुणे मंडळी आहेत त्यांना भरव केक,
तुम्ही आमचं
बरं भरवते ना, भरव भरवते ना की ध्रुविका तुम्हाला केक भरवते.
भरव भरव केक भरव.
<laughs> ये ये,
नालायक आहे, कसा खातोय.
बाय.
चला, thank you. Yogita cake आता सगळ्यांचं वाटप करते.
हे काका धर पडेल.
आणि बाबू बाबूनी पहिलाच गट्टम केला होता आणि आता सुरुवात केली.
आणि हे बघा, खावा खावा.
आई धरा,
आणि क्रीम पण आहे. मला जास्त हाच केक आवडतो आणि मिकी माऊस मस्त आहे, तुम्ही पण खाऊया.
हा, कसा आहे केक, कसा आहे? आले तुम्हाला पण बरोबर, तुम्ही पण खा. आता आईला देऊया. आई खाऊन बघ.
हम्म.
ध्रुविकाने तुला क्रीमच बनवलं पहिलं.
जर तुला नाही बी फरवला तुम्हा दोघांना.
हम्म
ये कम.
आम्ही धरा.
कसं आहे केक सांग ना.
मस्त आहे,
मस्त आहे. आम्ही आणलाय कुठला बटरस्कॉचचा केक आणलेला आहे.
आजीला भरवते ती.
मस्त.
आजीला बोलवलं, व्हेरी गुड.
आजीच झालं.
ए ए आजीचा चोरला तुकडा.
आधीचा
तर आता योगिताने मला केक दिलेला आहे आणि आता आम्ही केक खातो आणि केक खूप चांगला आहे. बटरस्कॉचचा आणलेला आहे. हे बघा, हे जरा थोडा तो गाडीवर आणता थोडा हल्ला.
आणि मम्मी आणि mummy माझ्यासाठी ऍक्च्युली क्रीमचा केक ठेवलेला.
Thank you so much Yogita, happy anniversary.
Thank you.
तर चला आम्ही आता केक खाऊन घेतो. हो, उठायला लागलाय.
पापा
अरे बस बस, चला.
हे हातातलं पडेल.
अरे खावा.